नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 24 एप्रिल 2025, सकाळचे वाजले आहे 8:30 आणि आता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज आवक कमी आहे. आज जवळपास 8 लाईन या ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहे आणि 3 लाईन या पिकअपच्या लागलेल्या आहे, म्हणजे जवळपास 600ची आवक झालेली आहे. आता आज जवळपास 100ने आवक कमी आहे ट्रॅक्टर आणि पिकअप मिळून. बघूया, लिलाव चालू झालेला आहे. पहिलीच लाईन आहे, तीनही नाही मित्रांनो, दोनच लाईन आहे पिकअपच्या, म्हणजे जवळपास 550चीच आवक आहे आज. काय भाव गेले हो उन्हाळा? 1050. कुठला आहे दादा कांदा?
खडकजांब.
खडकजांब. 1050. कोणतं बियाणं?
येरोळा.
येलोरा. बरं, 1050 गेलेले.
चला भरणारे चला.
काय भाव गेले का कांदे?
1155.
1155. कुठले कांदे?
मोडीचे.
वाडी. कोणतं बियाणं?
येलोरच आहे.
येलोरा.
लाल गुलाबी मध्ये.
लाल गुलाबी. 1150.
1155.
55, 1155 rupees. 1155. काल होते का?
नाही, आजच आलो पहिले.
बर. उन्हा काय भाव गेले हो? 1251. कुठले हो कांदे? सटाणा, पिंपळनेर, सुरगाणा, सॉरी. 1251. काय गेली काका गोल्टी? 600. कुठली हो गोल्टी? वडनेर भैरव. बरं, 600. उन्हाळे काय भाव गेले हो?
1050.
1050. कुठला आहे कांदा? बरं, नव्हता हो?
बेला.
बेला. बरं, काय भाव गेले बाबा कांदे? 800. कुठले हो? शिरसगाव. 800 रुपये. कोणतं बियाणं होतं बाबा? बरं, 800 रुपये. तलफरा निघालेले. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी. काय भाव गेले दादा?
1380.
1380. कुठले हो कांदे?
दोन.
दोनगाववाडी. बरं, कोणतं बियाणं?
घरगुती.
घरगुती. हा का? किती दिवस झाले काढून?
काढून 14 दिवस झाले, 14.
14-15. बरं, ते 80 गेलेलं आहे. 1380 रुपीज. दोन गाववाडीचा माल आहे. काय हो गेले हो? काय दादा, किती गेले? 1200. कुठले हो कांदे? 1200. 1201 रुपीज. कोणतं बियाणं आहे दादा हे?
बियाण्याचं नाव.
गावठी. बरं.
उन्हाळे क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी, ड्राय माल आहे, चोपडा आहे एकदम. मग काय भाव गेले? काय भाव गेले?
भाव गेले 1400.
1400. कुठले हो कांदे?
400.
400. 1400 रुपये गेलेला आहे कांदा. क्वालिटी पण बघू शकता, सुपर आहे.
एवढं बारीक वाढवाय पाहिजे हो.
कोणतं बियाणं होतं हे? कोणतं बियाणं होतं?
कांदे मधलं रोप आहे.
हा हा
बियाणं नाही सांगता येणार.
बरं बरं. काय आहे, समाधानी की या भावात का नाही?
नाही ना.
नाही.
अहो ते निदान 1500 1600 तेवढं. पण मग ते कसं होतंय, चांगला कांदा पिकअप मध्ये आणूनही बी भाव कमी जातो, ट्रॅक्टर मध्ये जास्त काढीत.
हा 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 बरोबर.
पण मग आपल्याला जर डिझेल भाडं वाचवायचं आहे तर मग पिकअप मध्ये रेट त्या मापानं काढायला पाहिजे ना.
हा हा बरोबर आहे. पिकअप तुमचं म्हणणं आहे पिकअप मध्ये रेट कमी देता का? पिकअप मध्ये रेट कमी देता?
कमी देतं ना 200-300 रुपयांनी.
बरोबर. चांगलं क्वालिटी तुमचा कांदा.
थोडस माध्यमाद्वारे कळवा बुवा, कांदा जर क्वालिटीचा असेल तर त्या भावात काढायला पाहिजे असं माझं मत आहे.
बरं बरं. बरोबर आहे.
काय मत आहे तुमचं?
बरोबर बरोबर. उन्हाळे काय भाव गेले दादा तुझे कांदे? किती? 1390. बरं, कुठला आहे तू? कुडाशी. 1390 गेलेले कांदे. बियाणं माहिती का भाऊ तुला? येलोराचा का? बर, येलोराचं बियाणं 1390 रुपये. काय भाव गेले हो? 1485. बर, 75. 1475 रुपये गेलेले. 1475 रुपीज. क्वालिटी बघू शकता, चोपडा माल आहे एकदम सुपर साईज, प्रीमियम साईज आहे. 50-55, 1475 रुपये. काय भाव गेले? 1109. कुठले रे कांदे? गोरण. 1109. काय भाव गेले दादा कांदे? 1000. 1000 गेलेले. कुठले हो कांदे? कोकणगाव. बरं बरं. बियाणं खाद आहे उन्हाळ कांद्याची. काय भाव गेले हो खाद? 415. 415 खाद आहे. काय भाव गेले दादा कांदे? 1370. 1376 रुपीज. कुठले हो कांदे? उन्हाळे. काय भाव गेले दादा कांदे? काय भाव? काय भाव गेले? 1156 गेलेले कांदे. उन्हाळे सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 65-70 आहे. काय भाव गेले काका कांदे? 1352. 1400. 1452 गेलेले. Super quality कोणतं बियाणं आहे हो? बियाणं येलोरा 1452. कुठले हो दादा कांदे? जालखेड. 1452. सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, 70+ आहे काही. 1452 रुपये, 1452 रुपीज. काय भाव गेले? किती गेले? 1361. 1361, 1361 रुपीज. उन्हाळे हा पण लाल संपलीच आहे जवळपास, कोण येत नाही आता उन्हाळे. काय भाव गेले हो? 1100, 1100 रुपये. उन्हाळा कांदा सुपर क्वालिटी. काय भाव गेले काका कांदे? 1400. कुठले हो कांदे? जोपूळ, दिंडोरी. कोणतं बियाणं? प्रशांतचं. बर. गेले दादा कांदे का रे?
1041.
1041. बर. कुठले हो कांदे? वडनेर, मुल्हेर.
मुल्हेर मुल्हेर.
सर, सुपर क्वालिटी ड्राय माल आहे, चोपडा आहे. काय भाव गेले भाऊ? 1360, 1360. 60-65ची साईज आहे. 1360 गेलेले. काय गेले आज आपले? 1300. बर, 1300 रुपये. कुठले हो कांदे?
पिंपळत.
पिंपळ. 1300 रुपये गेले.
कालचाच कांदा आहे.
काल किती गेले?
11.5 गेला ना 13.
हा का, बरं आहे मग.
काल
काय भाव गेले कांदे? का हो? 1200. बरं, 1200 रुपये गेलेले. गेले
1204.
1204. कुठले हो कांदे?
कोणी पात्र.
वणे. बरं, कोणतं बियाणं? बियाणं माहिती आहे का? बरं, 1204. उन्हाळे. काय भाव गेले बाबा? 1276. 51. 1251, 1251 रुपीज. कोणतं बियाणं आहे बाबा हे? कुठले? समजा. काय भाव गेले हो? 11.5. कुठले कांदे? नाशिक आडगाव. 12, 11.5 ना?
थोडं कमी गेला.
1150. काल किती गेला होता हाच कांदा का?
1350 रुपये गेला होता आज कांदा. असंच मार्केट थोडं दिवस आधी असं प्रॉब्लेम.
आवक कमी आहे आज तरी आवक नाही.
आवक कमी नाही. हे फुल भरून हे थोडं अंतरण ठेवलं त्यांनी आणि तिकडे तिकट भरले आणि ऊनच ये नाही ना, हे भरणाऱ्यासाठी व्यापाऱ्यासाठी ऊन लागतं ना,
हा हा
तिथे कमी झालं.
हो, बरोबर.
तिकडे ते केलं थोडं.
हो गेले 1100. बर.
आता दखरे.
उन्हाळे काय भाव गेले हो?
940.
940. कुठला आहे कांदा? चिंचपाडा, पिंपळनेर. 940. बियाणं माहिती आहे कोणतं आहे?
राधिका.
राधिका. बर, 940 रुपये. काय भाव गेले? 951. बर. आपले किती गेले?
1200.
1205. बर. तर मधल्या लिलावांना आलोय मित्रांनो आपण. काय भाव गेली? काय भाव गेली?
1400 रुपये.
1400. आणि आपले?
आपली 12.5.
12.5. 1250 गेलेले. ट्रॅक्टर मधला कांदा आहे, 1250. उन्हाळे काय भाव गेले हो? 1326. 1326. आपले काय गेले दादा आज? 1214. 1214 rupees. 1214. कुठला आहे माल? बीएड. कोणतं बियाणं आहे? घरगुती. 1214. काय भाव गेले हो?
1100 रुपये.
1100. बर, 1100 गेलेले कांदे. कुठले कांदे?
नांदूर.
नांदूर. ओके. काय भाव गेले हो? 12.5. शेतकरी नाही इकडं. उन्हाळे काय भाव गेले हो?
1360.
1360. 1260 rupees. कोणतं बियाणं आहे?
हे प्रशांत.
रशियनचं. कुठला आहे कांदा?
हा, नांदूर.
होते काका?
हो, काल.
काय भाव गेले ते?
1450 गेले.
1450. आज 1300 किती?
60.
60. आज कमी गेले. काय भाव गेले? 1000. काय भाव गेले आपले?
सरकारला काही सांगा, आमचं 1500 2000 तरी भाव झाला पाहिजे. काय परवडतंय?
किती गेले आज? किती?
1271.
1271. परवडत नाही का?
परवडत नाही ना, खर्चच 1500 येतो.
बरोबर आहे, खर्च जास्त आला. बरोबर. 1271.
71.
बरं. जोपूरचा कांदा आहे. काय भाव गेले हो?
नमस्कार भाऊ.
नमस्कार नमस्कार. काय गेले?
कांदे गेले 1400.
1451. 1451 rupees. कोणतं बियाणं होतं?
येलो रस.
येलोरा कंपनीचं.
1451. काल होते का?
हा, मग काल.
काल किती गेले होते?
काल 10 रुपये कमी केला होता.
हा का? कुठला आहे माल?
पालखेड.
पालखेड. बर. काय भाव गेले काका आपले कांदे?
1260.
1260. कुठले हो कांदे?
राजापूर.
राजापूर. कोणतं बियाणं?
5-7.
5-7. 1260. किती गेले?
1100.
1100. बरं. कुठले कांदे?
आंबारकड.
आंबेवर खडे.
तुमचे काय भाव गेले? 1251. कुठले कांदे? पालखेड, मिरची पालखेड. ठीक आहे, बघू शकता क्वालिटी. काय भाव गेले हो?
1280.
1280. कुठले कांदे?
मातेरवाडी.
मातेरवाडी. 1280. बरं, कोणतं बियाणं आहे माहिती आहे का?
प्रशांत.
प्रशांत. बरं, काल होते का नाही? काल होते?
काल होते ना.
किती गेले ते?
काल 1415.
आज लय कमी गेले मग.
आज डाऊन झाला.
हा ना. काय भाव गेले हो? 826. बरं, कुठले कांदे? वडणे. 826 गेलेले. थोडी पत्ती डॅमेज आहे. काय म्हणता? Sheti Katta चॅनलवर सर्च करायचं. उन्हाळ कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज आहे. काय भाव गेले हो?
1550.
1550. कुठले कांदे? करंजवन का? 1550. कोणतं बियाणं?
गुलाबी.
बरं, किती दिवस झाले काढून? 8-10 दिवस. बरं, 1550, 1550 गेलेले. बघू शकता, आतापर्यंतचा टॉपचा रेट बघितलेला आहे आपण. वाळलेला कांदा आहे, 1550 रुपये. बरं, काल आणले होते का?
हो, काल.
काल किती गेले होते? 1450. बरं, कोणता?
वावेलाच मामा तुमच्या व्हिडिओ.
हा किती गेला? 1501. 1501 गेलेले आहे. करंजवनचेच आहे का? 1501 गेलेले आहे. तुमचं कोणतं बियाणं आहे? येलोरा. बरं, 1501 गेलेलं आहे. ओके.